हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण तिसरं, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, याचा भाग पाचवा. मला स्वतःला एकांत जास्त आवडतो आणि मानवतोही. एकांतात आपण जे काम हाती घेतो ते एकाग्रतेनं करता येतं, त्यामुळे ते चांगलं होतं. चिंतनाला वेळ मिळतो. साधकाला सहजच जास्त वेळ मौनात, नामात अथवा सोहमच्या अनुसंधानात राहता येतं. जे काम करायचं त्याविषयी नवीन कल्पना सुचतात. जे वाचन झालं असेल त्याचं स्मरण करणं शक्य होतं. उगीच बोलण्यात शक्ती खर्च होते ती वाचवता येते. आत बाहेर एक परमेश्वरच भरून आहे याचा अनुभव देखील येऊ शकतो. ध्यान साधना, पूजा, वाचन, लेखन यात व्यत्यय येत नाही. समर्थ म्हणतात, जयास एकांत मानला अवघ्या आधी कळे त्याला, एकांते विण प्राणियाते बुद्धी कैची. अखंड एकांत सेवावा, अभ्यासाची करीत जावा, काळ सार्थक करावा जनासहित. अर्थात सारखंच एकांतात राहायचं नाही, काही एकांत काही लोकांत. एकांतात जी शांती, समाधान, आनंद मिळतो त्याची परीक्षा लोकांतात द्यायची. त्यासाठी आपण एकांताचा उपयोग कसा करतो यावर अवलंबून आहे. कथा, कादंबऱ्या, वर्तमानपत्र, सिनेमा, TV यात गर्क राहू तर कदाचित मनानं नाना व्यक्ती भोवती गोळा करू आणि त्यातील काल्पनिक पात्रांची व्यग्रता आपल्याला येण्याची शक्यता आहे. लोकांच्यात सारखं राहिलो तर अनावश्यक बोलणं, उगीचच चर्चा, त्यातून मतभेद, संघर्ष, व्यग्रता. शिवाय वेळ आणि शक्ती व्यर्थ खर्ची पडते. आपले संसारातले प्रश्न, त्या जोडीनं येणारी व्यक्ती आपल्या अडचणी सांगत राहते, त्याची भर पडते. मग शांती कोठून मिळणार? साधकानं तर लोकांतातही एकांत कसा साधता येईल ते पाहिलं पाहिजे, तरच त्याला साधनेत प्रगती करता येईल. दृश्य, श्राव्य अशा स्थूल गोष्टींकडून मन अंतर्मुख करून सूक्ष्मतम आत्म्याचं चिंतन ग्रहण करता येईल.
व्यवहारात आणि परमार्थात एकांत फार महत्त्वाचं आहे. आजही वय आणि प्रकृती अस्वास्थ्य लक्षात घेता कुणीतरी सतत जवळ असावं असं जवळची मंडळी, डॉक्टर सुचवतात, परंतु मी शक्यतोवर एकांतच पसंत करते. आजूबाजूला अगदी मौनात जरी कुणी वावरत असलं तरी त्याच्या अस्तित्वाच्या जाणीवेनं, हालचालीनं शांत पाण्यावर वाळलेलं पान पडलं तरी तरंग निर्माण होतात तसं वाटतं आणि तेही नको वाटतं. शिवाय प्रकृतीची काळजी ज्यांना वाटते त्यांना मी म्हणते, शेवटचा क्षण जेव्हा यायचा तेव्हा तो कोणीही टाळू शकत नाही. उषा पायथ्याशी डॉक्टर असले तरी ते शेवटी काही करू शकत नाहीत, मग व्यर्थ काळजी कशाला? त्याला जेव्हा न्यायचंय तेव्हा तो नेईल. शिवाय मृत्यू ही माझी विभूती आहे असं भगवंतच म्हणतात, मग भीती कसली? स्वयंपाक हा माझा फार आवडीचा विषय नाही, तथापि आरोग्य, आहार, शास्त्र, पावित्र्य, सात्विकता या सर्व दृष्टीनं मला कुणाच्या हातचं जेवण फारसं मानवत नाही. पण त्याचबरोबर स्वयंपाकघरात तासनतास वेळ घालवणं मला परवडणारं नाही. अगदी मर्यादित वेळेत ठराविक पदार्थ ताजे करून घेणं हे मला योग्य वाटतं. दररोज सकाळ, दुपार, संध्याकाळ नवनवीन मसालेदार अथवा गोड पदार्थ बनवून जिभेचे चोचले पुरवीत राहणं हे सर्वच दृष्टीनं घातक ठरतं. त्यामुळे मी नेहमीच स्वयंपाकघर कुणाच्या ताब्यात देत नाही अथवा तिथला पसारा फारसा वाढू देत नाही. शरीर पोषणाला आवश्यक तेवढे घटक कटाक्षानं पुरवणं, त्याची स्वच्छता राखणं, फ्रीजचा उपयोग योग्य तऱ्हेनं करणं, ताजं अन्न याकडे लक्ष देते. आज देखील आपलं अन्न आपणच शिजवून खाणं यावर माझा विशेष भर असतो. माझ्याकडे येणाऱ्या गृहिणींना हाच सल्ला मी देत असते. ज्यांना तो मानवतो ते त्याचं अनुसरण करतात, ज्यांना ते जमत नाही त्यांना कुणाच्याही हातचं अन्न चालतं. साधकानं मात्र या बाबतीत सावधानता बाळगावी असं स्वामीजी नेहमी सांगत असत. आज इथेच थांबूया. यानंतरचा सहावा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.